ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पिंपळखुटा येथील पत्रकारावर हल्ला, बाळापूर तालुका पत्रकार संघाचे तहसीलदारांना निवेदन. पातूर तालुक्यातील चान्नी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या पिंपळखुटा येथील पत्रकार राहुल देशमुख यांच्यावर हल्ला केल्याप्रकरणी बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं तहसीलदार बाळापूर यांना निवेदन सादर करून जाहीर निषेध केला.
पत्रकार राहुल देशमुख यांच्यावर हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांविरुद्ध पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. रेतीचे उत्खननबाबत वृत्त प्रकाशित केल्याच्या कारणावरून पत्रकार राहुल देशमुख यांच्यावर हल्ला केल्याची घटना 26 मे रोजी घडली. या प्रकरणी पत्रकार राहुल देशमुख यांच्या फिर्यादीवरून चान्नी पोलिसांनी पिंपळखुटा येथील संशयित आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल केले असून हल्लेखोरांविरुद्ध कठोर कारवाईची मागणी बाळापूर तालुका पत्रकार संघटनेकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, बाळापूरचे तहसीलदार यांच्यामार्फत दिलेल्या निवेदनातून केली आहे. निवेदन देतेवेळी अकोला जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष रामदास वानखडे, रमेश ठाकरे, अतिकुर रेहमान, अमोल जामोदे, विठ्ठल रौंदळे, गजानन सुरजुसे, काझी रफत खान यांच्यासह पत्रकार बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.